जे गणेश मूर्ती जे आपण शाडू मातीपासून बनवतात, ते कधीपासून, किती वर्षापासून बनवताय?
हो. मी गेले 3 वर्षापासून हे काम करतो आहे शाडू मातीमध्ये आणि पर्यावरण वाचवणं हा माझा एक त्याच्यामागं उद्देश आहे की कोणत्या प्रकारे आता आपल्याला पर्यावरण वाचवता येईल आणि नद्यांचं कसं आपल्याला संवर्धन करता येईल, त्या हिशोबाने मी काम करतो आहे. कारण POPमुळे नद्यांमध्ये घाण होतं, जीवजंतू नष्ट होतात, मासे नष्ट होतात त्याच्यामध्ये आणि केमिकलचा रंग असल्यामुळे ते पाण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. आणि याच्या अगोदर मला कॉलेज, ड्रॉइंग कॉलेज म्हणजे शिक्षण करतानाच आवड निर्माण झाली होती आणि माझा गणपती मी गेले अनेक वर्षी घरीच बनवतो, पण त्यातनं मी संकल्पना करून पुन्हा आता दरवर्षी 20-25 मूर्त्या केल्या आणि यावर्षी मी एकूण 60 मूर्ती बनवली आहे. भागवत रोडला आपलं हे स्टॉल आहे आणि आपल्याला आहे आवड याची.
किती दिवसा आधी आपण हा गणेश मूर्तीचे बनव?
मी 4 महिन्या 5 महिन्याबरोबर मी काम सुरू करतो सगळं, रंगकाम वगैरे, माती भिजवणे, मूर्त्या बनवणे, त्यांची सजावट. आणि दरवर्षी माझा वेगळा प्रयत्न असतो मूर्ती वेगळ्या करण्याचा लोकांसाठी आणि लोक आवडीने आपल्या मूर्ती घेऊन जातात घरी.
गणरायाचे जे मूर्ती आहे ते कुठल्या कुठल्या रूपात आहे?
एक आपल्याकडे यावर्षी राम मंदिर झाल्यामुळे रामलल्लाची एक मूर्ती बनवली आहे, दत्तगुरूंची एक आहे, स्वामी समर्थ आहेत, बाळगणेश 2-3 प्रकारचे आहेत. अष्टविनायक मी स्वतः बनवले ते मॉडेल, मी स्वतः त्यांचे डाया बनवले. आणि बाकीचे मग रेग्युलर पॅटर्न घरी जे बसवतो आपण ते पद्मासन आहे, तुमचा वरदविनायक आहे, चालतात नेहमीच.
जे गणेश भक्त आहे ते त्यांची मागणी कुठल्या याला जास्त?
तसं काही नाही, जे आवडीनुसार घेतात लोक आता रंगानुसार, पण बहुतेक बालगणेशाला जास्त आवड होते यावर्षी. आणि लंबोदराला, लंबोदर हे नवीन पॅटर्न मार्केटला आलेले सगळीकडे, POPमध्ये आणि शाडू मातीमध्ये उपलब्ध आहे.
हं. तर शाडू मातीचे जे मूर्त्या आहेत त्या एक महाग असतात आणि POPचे ते स्वस्त असतात हेच.
हो हो, स्वस्त असतात, कारण POPला आमचेच लोक म्हणजे कलाकार लोकच मॉडेल बनवून देतात आणि त्याच्यानंतर ते व्यापारी लोक त्याचं डाई बनवतात, साचा रबर मोल्ड, आणि ते मोल्ड वापरून मग ते त्याच्या प्रतिकाम बनवतात.
हं. हं. तर गणेश भक्त जे आहे ते तर कुठेतरी असं भाव पाहून थोडंसं कुठं ते हे करत असतील.
नाही, ते भाव ज्यांना माहिती आहे की शाडू मातीला काय म्हणतात ते कधी भाव करत नाही.
हं, हं.
आणि माझ्या मूर्त्यांना कोणी भाव केलेला नाही आहे.
नाही.
10-20 रुपयाचा विषय असतो तो होऊन जातो, मान ठेवून घेतो मी, पण ते बरोबर देतात मला किंमत.
बरं. अच्छा, अच्छा.
पण POPला मरण नाही आहे. POP किती वर्षानंतर काढलं तरी तसंच राहणार आहे ते, पण ते पर्यावरणासाठी खूप घातक आहे.
हं, हं.
तरी सगळ्यांना एक विनंती आहे माझ्या गणेश भक्तांना आणि लोकांना की पर्यावरण वाचवा तुम्ही आणि खूप संवर्धन करा आणि भव्यदिव्य मूर्त्यांचं थोडं प्रमाण कमी करावं. असं म्हणजे मी सांगणं माझा हेतू वेगळा आहे, कारण नद्यांमध्ये तुमचं खूप भयंकर काम होणार आहे. कारण ते पाणी तुम्ही किती फिल्टर केलं पण तो जे केमिकलचा रंग असतं, पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी खराब होत असतं. कारण त्याच्यातले जीवजंतू मासे त्याच्यामुळे खराब होतात ना. आणि दुसरं म्हणजे पार्थिव गणेश पूजन लोकांनाच माहीत नाही पार्थिव गणेश पूजन नेमकं काय आहे. पार्थिव गणेश पूजन म्हणजे ज्या दिवशी चतुर्थी असते त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी जेव्हा शेतातली माती आणतात लोकं, हा पूर्वीपासून नियम आहे, त्याची मूर्ती बनवतात आणि ती स्थापन करतात आणि ती परत पाण्यामध्ये विसर्जन करतात किंवा शेतामध्ये. पण लोकांनी वेगळाच त्याचं रूप आता व्यापारी प्रकरण करून टाकलेलं आहे. त्यामुळे मला ते बघून खूप दुःख होतं आणि खूप म्हणजे खूप म्हणजे आमच्या कलाकारांच्या भावना दुखवल्या जातात की मूर्तीला किंमत मिळत नाही किंवा शाडू माती लोकांच्या लक्षात येत नाही. महाग असेल पण त्याला मेहनत पण तेवढी आहे. कारण एक मूर्ती आम्ही 100 वेळा जवळ घेतो, त्याला तेवढंच बाळसारखं जवळ घेऊन त्याची काळजी घ्यावी लागते आणि त्या हिशोबाने मग आम्ही काम करतो आहे.
बरोबर. हं, हं. काय नाव दादा आपलं?
अनिल राजपुनंजन पाटील.
ओके.
हो.